एक मिनिट हा.
हम्म.
घ्या.
मी डॉक्टर आकाश वानखडे साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अं, साहित्य संमेलन सुरू होण्याआधी जेव्हा आम्ही दिल्लीसाठी आमची यात्रा सुरू केली होती या विशेष गाडीने, त्या गाडीतच एक अ, कविता सुचली आणि तीच कविता मी आता इथे परत एक तुमच्यासमोर सादर करतो. कधी झालंच नाही असं, जे होतंय ते आहे खास. कधी झालंच नाही असं, जे होतंय ते आहे खास. ताल घुंगराचा येई आग गाडीच्या चाकास. ताल घुंगराचा येई आग गाडीच्या चाकास. काव्य मैफल धावती, शब्द बोलती शब्दास. काव्य मैफल धावती, शब्द बोलती शब्दास. आग गाडीच्या भोंग्याने ती आणली मिठास. आग गाडीच्या भोंग्याने ती आणली मिठास. पळत्या झाडाची ती दाद साद गाडीच्या वेगास. पळत्या झाडाची ती दाद साद गाडीच्या वेगास. साहित्य प्रेमी घेऊन दिल्लीला गाडी निघाली विशेष. साहित्य प्रेमींना घेऊन दिल्लीला गाडी निघाली विशेष.
लावा.
कधी झालंच नाही असं, जे होतंय ते आहे खास. ताल घुंगराचा येई आग गाडीच्या चाकास. ताल घुंगराचा येई आग गाडीच्या चाकास.
छान छान.
धन्यवाद.
धन्यवाद सर.